की सुषमा अंधारे या अत्यंत बेसलेस बोलत आहेत, त्यांच्या बोलण्याला काही आधार नाही. माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे की चौकशीच्या कक्षेमध्ये संपदा मुंडे यांनी जे पत्र लिहिलं होतं आपल्या हेल्थ डिपार्टमेंटच्या सिनियरला डॉक्टर अंशुमन धुमाळ, डिपार्टमेंटल होम डिपार्टमेंटच्या DYSP Rahul Dhas, जो महाडिक आहे, या महाडिकचे अनेक वादग्रस्त किस्से इथून पुढे निघणार आहेत, ते सिनियर PI Mahadik, खासदारांचे 2 PA. आता त्याच्यात युक्तिवाद असा केला की खासदारांचे 2 PA, खासदारांचं नाव कुठे घेतलंय? तर माझा परत प्रश्न आहे, मग नागटिळक आणि राजेश शिंदे कुणाचे PA आहेत सांगा बाबा. जर खासदार म्हणजे अमुक एक खासदार नाही तर हे दोघं कोणत्या खासदाराचे PA आहेत ते तुम्ही एकदा सांगा. आणि खालचे 2 लोक जे तिला तिच्या गावावरून आणि तिच्या आडनावावरून, तिच्या जातसमूहावरून तिला टॉर्चर करत होते, ते API Jaypatre आणि PSI Patil. अशा लोकांना चौकशीच्या कक्षेत आणावं हा माझा कालही शब्द होता, आजही आहे, मी शब्द फिरवलेला नाही.